नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Suyash hospital, Madha, Solapur. 5 मे 2024 रोजी नीटची परीक्षा झाली आणि 4 जून 2024 रोजी रिझल्ट लागला. वास्तविक रिझल्ट डिक्लेअर NTAने डिक्लेअर केलेली तारीख ही यावर्षी पहिल्यांदाच अशी होती की 14 जून रोजी रिझल्ट लागला असं सांगितलं, परंतु लोकसभेच्या इलेक्शनच्या अगदी रणधुमाळीमध्ये रिझल्ट आपला लागला. वास्तविक पाहता 14 जून रोजी रिझल्ट होण्याच्या ऐवजी 4 जून रोजीच रिझल्ट लागला, अगोदर 10 दिवस. हा एक ऑब्जेक्शन घेण्यासारखा मार्क्स आहे, मुद्दा आहे. वास्तविक पाहता हे सर्व नेमकं प्रकरण काय आहे हे सर्वसाधारण माणसांना, आपल्या व्ह्युअर्सना समजावं या उद्देशानं हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. वास्तविक बऱ्याच वेळा 2-3 बाजू वेगवेगळ्या आहेत. याच्यामध्ये एक तर पेपर फुटला अशा संदर्भामध्ये काही चर्चा केल्या गेल्यात. दुसरा मुद्दा, ग्रेस मार्क्स दिले गेले, वेळ ज्यांचा वायफळ गेला किंवा ज्यांना पेपर उशिरा मिळाला त्यांच्या कॉम्पेन्सेशनच्यासाठी, वेस्ट ऑफ टाईमसाठी त्यांना ग्रेस मार्क्स दिले गेले. त्याचं पण त्या ठिकाणी क्लॉज किंवा जजमेंटचं जे काही हे आहे, जजमेंट आहे, त्याचा आधार देऊन मार्क्स दिले. या संदर्भात NTAचे स्पष्टीकरण, विद्यार्थ्यांची वेगवेगळी मतं, त्याचबरोबर न्यायालयाचं सर्व प्रक्रिया काय असते आणि त्याचबरोबर पेपरच्या संदर्भातलं विस्तृत विवेचन या गोष्टीमध्ये मी करणार आहे. एक तर पहिली गोष्ट हा जो पेपर आहे तो NEET National Eligibility cum Entrance Test ही भारत देशातील सर्वात कठीण किंवा अवघड दुसऱ्या नंबरची परीक्षा आहे. याच्यामध्ये MBBS, BMS पासून सर्व आयुष कोर्सेससाठी ॲडमिशन होत असतं. 5 मे रोजी 2024मध्ये एक्झाम झाली दरवर्षीप्रमाणे. त्याचा रिझल्ट 14 जून रोजी रिझल्ट होणार होता, परंतु तो अगोदरच 10 दिवस रिझल्ट लागला. हा एक ऑब्जेक्शन घेणारा मुद्दा होता, परंतु त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन नाही, कारण तशा प्रकारची प्रोसेस जर पूर्ण झाली तर अगोदर रिझल्ट NTA declare करू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्रेस मार्क्स मिळाला. ग्रेस मार्क्सच्या संदर्भामध्ये खूप काही गोष्टी आहेत आपल्यासमोर की जे ऑब्जेक्शन घेण्यासारखे काही मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करतोय आणि त्याचं उत्तर पण शोधण्याचा प्रयत्न करूया. 720 पैकी 720 मार्क्स पहिल्यांदाच नीटच्या इतिहासामध्ये 2024मध्ये 67 विद्यार्थ्यांना मिळाले. याच्यासाठीचं उत्तर एवढं आहे की पेपर NTAकडून उत्तर मिळालं की पेपर सोपा होता म्हणून एवढे मार्क्स मिळाले. त्याचबरोबर फिजिक्समध्ये एका प्रश्नाचं उत्तर हे 1 आणि 4 असं प्रकारचं, म्हणजे काही ह्याच्यामध्ये 2 आणि असं म्हणजे 2 उत्तरं बरोबर ते ओल्ड NCERT आणि न्यू NCERT, त्याच्यामुळे जे काही 715 मार्क्सवाले विद्यार्थी जवळजवळ 44 विद्यार्थी 720वर गेले असं NTAचं उत्तर आहे की एकतर पेपर सोपा होता, म्हणजे आपल्याला 67 एवढ्या मोठ्या संख्येने 720 पैकी 720 मार्क्स कसे पडले याचं प्रश्नाचं उत्तर ज्यावेळेस NTA देतं त्यावेळेस ते सांगतं की फिजिक्समधल्या एका प्रश्नाचं उत्तर 2 बरोबर धरले गेल्यामुळे जवळपास 44 विद्यार्थ्यांची संख्या ही 715वरून 720वर गेली. त्याचबरोबर पेपर सोपा असल्यामुळे रँक एवढा मोठ्या स्वरूपामध्ये आला असं NTAचे उत्तर आहे. बऱ्याच वेळा 62 म्हणजे पहिले जे 67 क्रमांक आहेत म्हणजे पहिले रँक भारत देशातील आहेत ते 62 पासून 69 रँकपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क्स पडलेले आहेत आणि हे हरियाणा राज्यामधील एकाच सेंटरमधले आहेत. एकाच सेंटरमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने म्हणजे जवळपास 7-8 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क्स कसे काय पडू शकतात हा एक ऑब्जेक्शन घेणारा मुद्दा आहे. कारण कधी काळी भारत देशामध्ये सर्वात म्हणजे एकाला पण 720 पैकी 720 मार्क पडत नव्हते आणि आत्ता मात्र एकाच सेंटरवरती 8-8 विद्यार्थ्यांना पडायला लागले, हा एक थोडा ऑब्जेक्शन घेण्याचा मुद्दा आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे 68 आणि 68 नंबर आणि 69 नंबरवाला म्हणजे 67 विद्यार्थी 720वर राहिले, म्हणजे rank all India rank number 68 आणि 67 हा जो रँक आहे त्यांना मार्क 719 आणि 718 असे मार्क्स पडलेले आहेत रिस्पेक्टिव्हली. हे मार्क्स कसे पडू शकतात? वास्तविक पाहता हे मार्क्स पडूच शकत नाहीत. मार्क्स पडणार असतील तर 720 पडतील, त्यानंतर 715, त्यानंतर 716 पडू शकतील, नंतर 715, 712, 711, 710 असे पडू शकतात. परंतु 719, 718, 717, 714, 713 हे मार्क्स पडू शकत नाहीत. तरीसुद्धा 719 आणि 718 एवढे मार्क्स कसे काय पडले या संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न उपस्थित झाले. ह्या प्रश्नावरती NTAने उत्तर देताना काही विद्यार्थ्यांना पेपर उशिरा मिळाला, त्यामुळे त्यांचा पिरियड कॉम्पेन्सेट करण्यासाठी, वेळ कॉम्पेन्सेट करण्यासाठी ग्रेस मार्क्स देण्यात आले होते. त्यामुळे त्यासाठी म्हणून हा जो विद्यार्थ्यांना असे जे मार्क्स पडू शकत नाहीत तसे मार्क्स पडलेले आहेत असं उत्तर दिलेलं आहे. वास्तविक पाहता जर एखाद्याचा वेळ जर समजा वेस्ट झालेला असेल तर मात्र त्याला मार्क्समध्ये ग्रेस द्यायची आवश्यकता नव्हती, पिरियड ग्रेस द्यायला पाहिजे होता, वेळ पुढे वाढवून थोडा दिला असता चालत होता, परंतु त्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आले. ही गोष्ट थोड्या चुकीच्या गोष्टीनं झाली. हा एक ऑब्जेक्शन करणारा मुद्दा आपल्यासमोर सर्वात येत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांना 700च्या दरम्यान मार्क्स पडतात अशा विद्यार्थ्यांना वेळ पुरला नाही असं कसं म्हणता येऊ शकतं? म्हणजे 700च्या आसपास ज्यांना मार्क्स पडतात त्यांना ग्रेस मार्क्स द्यायची आवश्यकता काय असते? म्हणजे संपूर्ण वेळ पुरलेलाच आहे असा त्याचा अर्थ होतो. तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले होते आणि हे ग्रेस मार्क्स दिलेले होते त्यामध्ये 719, 718, 717 असे मार्क्स पडलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या मार्कशीटवरती फक्त एकच नाव आलेलं आहे, म्हणजे त्या वडिलांचं आईचं नाव नाही आहे, असं नुसतं एकच नाव आलेलं आहे, नुसतं म्हणजे निशांत वगैरे किंवा विभास असं नाव फक्त आलेलं आहे. हे पण ऑब्जेक्शन घेणारी गोष्ट आहे. वास्तविक पाहता असं नाव असू शकतं, त्याबद्दल काही अडचण नाही. म्हणजे माझ्याकडून तर माझं म्हणणं आहे की काही अडचण नाही, एक नाव असं काही जणांचं असतं सुद्धा, परंतु ऑब्जेक्शन घेण्याचा मुद्दा आहे. वर्गातील बऱ्याच वेळा याच्यामध्ये ग्रेस टाईमच्या म्हणजे ग्रेस पिरियड दिला गेला, वेळ द्यायला पाहिजे होता, त्याच्याऐवजी ग्रेस मार्क्स देणं हे चुकीचं पद्धतीचं आहे. ही माझं म्हणणं 100% बरोबर आहे की तसं मार्क्स देण्याची आवश्यकता नाही. असे ग्रेस मार्क्स कसे देऊ शकतो आपण? उत्तर येत नाही त्याचं उत्तर ग्रेस मार्क्स, वेळ दिला नाही म्हणून त्याला उत्तर मार्क्स ग्रेस द्यायचे, हे 100% चूक आहे. बरं ठीक आहे, पेपर देत असताना आपल्याला पेपर ज्या विद्यार्थी शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजे एका वर्गामध्ये 12-24 विद्यार्थी असतील, पहिल्या विद्यार्थ्याचा पेपर गोळा करत असताना तो गोळा करण्यासाठी फिजिकल टाईम हा शेवटच्या 24व्या किंवा 12व्या विद्यार्थ्यापर्यंत गोळा करण्यासाठी लागणारा 2, 3, 4 मिनिटाचा वेळ हा सुद्धा पहिल्या नंबरच्या विद्यार्थ्याचा जो वेळ वेस्टेज आहे, मग त्याला मार्क्स कोण देणार? त्यामुळं पिरियड वेस्ट झाला आपल्याकडून, म्हणून त्यांना ग्रेस मार्क्स देणं हे 100% चूक आहे. बऱ्याच वेळा एखाद्या विद्यार्थ्यांना 700पेक्षा जास्त मार्क्स पडलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना वेळ पुरला नाही असं म्हणणं कितीपत बरोबर आहे आणि त्यांना ग्रेस द्यायची काय आवश्यकता आहे? त्याचबरोबर त्याच्या अगोदर खूप वावड्या उडाल्या होत्या. ऑब्जेक्शन घेणारा पाचवा सहावा मुद्दा असा आहे, तो म्हणजे पेपर, नीटचा पेपर लीक झाला होता, म्हणजे फुटला होता. मग त्याच्यावरती उत्तर देत असताना NTA म्हणते, NTAने त्याच्यावरती एक नोटिफिकेशन देखील काढलेलं होतं की हे नोटिफिकेशन आपल्याला म्हणजे असं आहे की आमचा पेपर फुटलेला नाही, त्यामुळे त्या मुद्दा एक NTA सांगितलेला आहे. दुसरी गोष्ट, स्टुडंट्स किंवा हे जे काय कोचिंग क्लासेस किंवा स्टुडंट्स फोरम किंवा जे कोर्टमध्ये याचिका दाखल केलेली आहे, या सर्वांचं म्हणणं आहे की नीटचा पेपर लीक झालेला आहे आणि बऱ्याच वेळा ऑल इंडिया रँक गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 28,000 एवढा रँक 2023मध्ये 600 मार्क्सला होता, तो यावर्षी 80,000च्या आसपास पोहोचला आहे. म्हणजे तब्बल जवळपास 55,000च्या आसपास हा रँक वाढतोय. म्हणजे विद्यार्थ्यांना खूप सारे मार्क्स मिळाले, म्हणजे पेपर फुटला असू शकतो, म्हणजे खूप जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा पेपर व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचला असू शकतो असं मला सर्वांना वाटतंय आणि असं इतर सर्व विद्यार्थ्यांना वाटतंय. त्यामुळं परत परीक्षा घ्यावी, रिनीट घ्यावी अशा प्रकारची एक याचिका किंवा अशा प्रकारचं म्हणणं कोर्टमध्ये मांडलं गेलेलं आहे. याच्यासाठी NTAने उत्तर सांगितलेलं आहे की एका फिजिक्समधल्या प्रश्नांमध्ये दोन उत्तर गृहीत धरल्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना 5-5 मार्क्स जास्त मिळाले. त्याचबरोबर पेपर सोपा होता, त्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी सर्वात मार्क्स जास्त पडलेले आहेत. माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की पेपर सोपा 100% होता, परंतु एवढा सोपा नव्हता की आत्ता जे रँक आपल्याला आलाय तो, म्हणजे रँक थोडासा जास्तच आलाय आणि खूपच जास्त आलाय. हा इतिहासामधले सर्वात मोठा अडचणीचा मुद्दा आहे. वास्तविक नीटसारख्या महत्त्वाच्या एखाद्या परीक्षेमध्ये हा कुठेतरी म्हणजे घोटाळा झालेला दिसतोय असं आम्हाला वाटतंय. याच्यामध्ये काही आर्थिक व्यवहारसुद्धा सामील असू शकतात. कारण का बऱ्याच वेळा एक MBBSच्या सीटसाठी एक कोटीपासून ते 1.5 कोटीपर्यंत पेईंग सीट्स अवेलेबल आहेत. आणि सध्याच्या मितीला 2024चा इतिहास भारत देशाचा 2024चा भारत देशामधला जर सर्वे करायला गेलं तर कोणताही असा कोर्स राहिलेला नाही आहे की त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला करिअरची उत्तम संधी मिळू शकते, असे फक्त मेडिकल सायन्सेसमध्ये सर्वांचा दृष्टिकोन वाटतो. त्यामुळं लोक खर्च करण्यासाठी किंवा पैसे खर्च करून सुद्धा हे शिक्षण घेण्यासाठी मोठमोठाले 1 कोटी 1.5 कोटी असे प्रकारचे फीस भरून सुद्धा आपल्याला MBBSला ॲडमिशन घ्यावं, ह्या जो सगळ्याच जनमानसामधला जो जनतेचा रेट आहे त्याचासुद्धा परिणाम NTAच्या काही अधिकाऱ्यांवरती झाला असू शकतो आणि पेपर फुटला झाला असू शकतो, अशा प्रकारचं प्रेडिक्शनसुद्धा काढलं जात आहे. बऱ्याच वेळा ग्रेस मार्क्स कशा प्रकारे दिले याच्यावरती ज्यावेळेस प्रश्नांचे उत्तर विचारलं त्यावेळेस NTAने सांगितलं की जजमेंट 13 जून 2018 रोजी न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार compensation of time wastage is compensated in in the form of grace marks, म्हणजे ग्रेस मार्क्स देण्यासाठी जो वेळ गेलेला आहे तो त्याचं कॉम्पेन्सेट करण्यासाठी जजमेंट 13 जून 2018च्या जजमेंटनुसार, ते खरं तर इकडलं नाही आहे, ते दुसऱ्या पेपरचं होतं, त्या जजमेंटचा आधार देऊन आम्ही ग्रेस मार्क्स दिले असं NTAने उत्तर दिलेलं आहे. NTAचं पण उत्तर आहे पेपर सोपा होता, पेपर लीक झाला नाही, त्यामुळे जास्त मार्क्स मिळाले. एकाच फिजिक्समध्ये उत्तर प्रश्नांची उत्तरं ही 2 होते, त्यामुळं 44 म्हणजे 67मधला 44 एवढा अंक 720वर गेला आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अगदी 5-5 मार्क जास्त मिळाले. 80% विद्यार्थ्यांना जे मार्क्स आता मिळालेले आहेत त्यांना सगळ्यांना 5 मार्क्स जास्त मिळालेले आहेत असं उत्तर त्यांच्याकडून आलेलं आहे. ज्यांनी तो प्रश्न सोडवलेला आहे, तो प्रश्न ज्यांनी सोडवलेला आहे त्यापैकी 20% उत्तर बरोबर होतं, 80% विद्यार्थ्यांना परत ते मार्क मिळालेले आहेत. म्हणजे जवळपास चुकलेले थोडे टक्के असतील आणि न सोडवलेला काही मिळालेलं नाही. बऱ्याच वेळा NTAचं म्हणणं असं आहे की ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स दिले गेलेले आहेत यांचं आम्ही पाठीमागचं बॅक रेकॉर्डसुद्धा कडून पाहिलेलं आहे. म्हणजे 10वी आणि 12वीमध्ये किंवा त्यांना किती मार्क्स होते, हे मार्क्स अगदीच चांगले होते, खूप चांगले मार्क्स होते. त्यामुळे यांना जरी आत्ता मार्क्स जरी 720 पैकी 720 किंवा 700पेक्षा जास्त मार्क्स असतील तर त्यांचं खरोखरच पाठीमागचं अकॅडमिक करिअरसुद्धा चांगलं होतं असं NTAने उत्तर दिलेलं आहे. परंतु मला हे काही खरं वाटत नाही, कारण नीट परीक्षेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना 80 म्हणजे 98 99% 10वी 12वीमध्ये मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा नीट परीक्षेमध्ये जास्त मार्क्स पण पडतील आणि कमी मार्क्स पडलेले सुद्धा माझ्याकडे खूप साऱ्या केसेस आहेत. त्यामुळे पाठीमागचं बॅक रेकॉर्ड तपासणं हे एक म्हणजे एक त्याच्यावरचा पर्याय झाला होऊ शकतो, परंतु त्याच्यावरचं 100% उत्तर असू शकत नाही की 10वी किंवा 12वीमध्ये त्याला जास्त मार्क्स होते, ह्या बॅक रेकॉर्डवरती सुद्धा त्याला आपण त्याचं उत्तर म्हणजे 700 पैकी 700 मार्क आहेत, 720 पैकी जास्त मार्क्स मिळाले याचं उत्तर NTAकडून जे देण्यात आलेलं आहे हे अर्धसत्य आहे, 100% बरोबर आहे असं मला वाटत नाही. एकंदरीत NTAच्या या निर्णयावरती सर्वांवरती म्हणजे एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. ह्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की परीक्षा परत घ्यावी. ज्यांना थोडेसे 500पेक्षा कमी मार्क्स आले, रँक वाईट आलाय, आपल्याला काहीच मिळू शकत नाही, असे विद्यार्थ्यांवरती सुद्धा अन्याय होत आहे. हे माझंही म्हणणं आहे आणि विद्यार्थ्यांचंही म्हणणं आहे. त्यामुळे त्यांना रिनीट घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. ज्यांना ऑलरेडीच मार्क 650पेक्षा जास्त आलेले आहेत आणि खरोखर अभ्यास करून मिळाले आहेत, महाराष्ट्र राज्यामध्ये असं कुठेही झालेलं नाही, त्यामुळे खरोखरच मार्क्स मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना वाटतंय की कशाला रिनीट घ्यायची, आता आम्ही 1 ते 1.5 महिना अभ्यास करायचं सोडून दिलेलं आहे. त्यामुळे दोन समोर गोष्टी येतात. यावरती न्यायालय NTA, सरकार, विद्यार्थी फोरम, याचिकाकर्ते आणि आपण सर्वजण मिळून काय निर्णय घेत आहे यावरती सर्व गोष्टी अवलंबून आहेत. परंतु सध्याच्या नीटच्या रिझल्टवरती, नीटच्या परीक्षेवरती हे जे सर्व प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले होते, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देण्याचा जो प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.